मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एलपीजी गॅस टँकरची ट्रेलर आणि ट्रकला धडक. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर एलपीजी गॅस टँकरने समोरील ट्रेलर आणि ट्रकला जोरदार धडक दिल्याने तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला असून या अपघातात गॅस टँकर चालक जागीच ठार झाला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून चालक सुनील तांबरे मुंबईहून पुण्याकडे एलपीजी टँकर घेऊन जात असताना खालापूर टोलनाक्याच्या पाठीमागे टँकरवरील नियंत्रण सुटल्याने त्याने समोरील साईड पट्टीवर उभ्या असलेल्या ट्रेलरला पाठीमागून जोरदार धडक दिली. त्यानंतर पुढे उभ्या असलेल्या ट्रकला ट्रेलरने धडक दिल्याने तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.